तर नमस्कार मित्रांनो, रॉयल शेती या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी रॉयल शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला ही जी काय वनस्पतीचं ही काय वनस्पती दिसत आहे तर ही वनस्पती टाकळा आहे. तर ही वनस्पतीचे फायदे काय आहेत आणि ही वनस्पती कायसाठी वापरतात याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. टाकळा टाकळा ही रोपवर्गीय वनस्पती आहे आणि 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 ह्या या वनस्पतीला काही भागात टटोरा किंवा तरवडा अशा स्थानिक नावाने ओळखले जाते. तर ही जी काही वनस्पती आहे तर तर ही वनस्पती ज्या ठिकाणी ओसाड जमीन असेल किंवा शेतात जे आपले रस्ते असतील तर त्या रस्त्याच्या कडेने टाकळा ही वनस्पती उगवलेली आपल्याला दिसते किंवा आढळून येते. आणि ही जी काही टाकळा वनस्पती आहे तर या टाकळा वनस्पतीचे बिया जे आहेत तर त्या बिया भाजल्याच्या नंतर कॉफीसारखा त्यांचा वास येतो. तर ह्या टाकळा वनस्पतीचे जे काही प्रमुख फायदे आहेत तर ते फायदे पाहणार आहोत. तर तर ते प्रमुख फायदे असे आहेत की पाच फायदे आहेत. तर नंबर एकचा फायदा असा आहे की टाकळाच्या पानांची भाजी उष्ण असलेल्या शरीर शरीरातील वात व कफदोष कमी करण्यास मदत करते. नंबर दोन, इसफ, ॲलर्जी, सोरायसिस, खरूज यांसारख्या त्वचा विकारांमध्ये ही टाकळा वनस्पती गुणकारी मानली जाते. नंबर तीन, टाकळा वनस्पतीची भाजी पचायला हलकी, तुरट व तिखट असल्यावर पित्तकर असते. नंबर चार, टाकळा सर्व प्रकारच्या त्वचा रोगांमध्ये वापरली जाते. आणि नंबर पाच आणि शेवटचा अत्यंत महत्त्वाचा आणि गुणकारी असा औष असं हिच्यावालं असा या वनस्पतीचा फायदा आहे की तो फायदा असा आहे की पित्त, हृदयविकार, श्वास, खोकला यांमध्ये टाकळीच्या पानांचा रस मधातून जर आपण घेतला मधामधून तर त्यामुळे आराम मिळतो. तर शेतकरी बंधूंनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी किंवा अशी माहिती पाहण्यासाठी रॉयल शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून इथून पुढचे नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर तर मी अशी इच्छा बाळगतो की तुम्ही या चॅनल व्हिडिओ पाहिल्याच्यानंतर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करता आणि जो काय बेल आयकॉनचा घंटा आहे तर तो घंटा वाजवताल. तर व्हिडिओ.